नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता गुढीपाडवा तर तोंडावरच आला आहे. तर आपण नवीन कोरी साडी नाही तर मग गुढीला कुठलं वस्त्र नेसवू किंवा घालायचं हे टेन्शन न घेता आता आपण हे घरच्या घरी तयार करणार आहोत, ते पण कमी खर्चात आणि पटकन होणार आहे. तर मी तुम्हाला हे शिवून दाखवणार आहे. तर माझ्याकडे हा कपडा होता, तर मी घरच्या घरी लेस यूज करून हे असं यूजफुल तुम्हाला करून दाखवलं आहे. तर कशा पद्धतीने शिवणार आहे तुम्हाला दाखवते, चला. तर हा बघा, हा आहे पीस. तर एका ताईंचा पीस आहे हा, त्यांना दुसरा शिवायचा होता, साडीतला पीस शिवायचा नव्हता, सेम सेम असल्यामुळे त्यांनी वेगळं असं घेतलं कॉन्ट्रास्ट आणि शिवला होता. मग माझ्याकडे हा होता म्हणून मी हा कधीतरी कशाला तरी कमी पडला तर लावता येईल म्हणून ठेवला होता. तर आता मी तो तुम्हाला गुढीचं वस्त्र शिवून दाखवणार आहे. तर मी जास्त उंची नाही ठेवणार, कारण ग्रिलमध्ये बाल्कनीत आपल्याला छोटंसंच जागा असते, एवढी जास्त काही नसते, कारण ग्रिल पॅक असल्यामुळे ही आपली गुढी जास्त बाहेर करता येत नसल्यामुळे मी छोटीच करून दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार उंची ठेवू शकता. तर मी 15 इंच उंची ठेवली आहे. तर असं टिक मार्क करून मी कटिंग करून घेणार आहे. पडून पडून कैचीची धार जाते. तर हे असं सगळं कटिंग करून घेऊया. हे बघा असं. आणि आता आपण ही जी साईड आहे, तीन साईड, एक साईड ही आणि एक साईड ही लेस लावून घेणार आहोत. तर ही साडी एक माझ्याकडे होती, ती मला लेस आवडायचीच नाही, तर मी ती लेस अशी काढून ठेवली होती, म्हणजे कधीतरी वापरता येईल म्हणून. तर आता मी त्याचाच वापर करून तुम्हाला ह्याला खाली असं लावून दाखवणार आहे. तर तीन साईडला ही लेस लावणार आहे मी. एक साईड आणि ही खालची एक आणि वरची, अशी तीन साईड ही लेस लावून घेणार आहे. आणि चुन्या जरा चांगल्या येतील आणि त्याचा आकार चांगला दिसेल म्हणून थोडंसं 1 ते अर्धा इंचावर असं निमुळतं कापून घेणार आहे, म्हणजे आपल्या चुन्या मारण्यासाठी खूप छान आणि व्यवस्थित दिसणार आहेत. तर बघा, आता एकावर एक एकावर एक अशा चुन्या घालून घेणार आहे मी. त्याच्यासाठी आधी कपडा असा फोल्ड करून घेऊया, जेणेकरून आपल्याला लेस लावताना दोरे दोरे निघणार नाहीत.
हे असं सगळीकडं शिलाई मारून घेतलं. तर आता मी ह्याच्यावरती लेस लावणार आहे, म्हणजे दोरे दोरे होणार नाहीत. तर हे बघा, तीन साईड आता आपण लेस टिप मारून घेऊया. एक साईड, आता ही दुसरी साईड लावूया. तुम्हाला कटिंग करून लावायचे असेल तर लावू शकता, अखंड लावायचे तरी सुद्धा लावू शकता, जशी आपली आवड. तर मी न कटिंग करता असं तीन साईडला लेस लावून घेणार आहे. हे बघा, तीन साईडला लेस लावून झाली. आता आपण दुसरी शिलाई पण मारून घेऊया. एक शिलाईच मारून झाली होती, दुसरी पक्की शिलाई मारून घेऊया दोन, म्हणजे ती लेस परफेक्ट बसणार आहे. तर आता आपण चुन्या घालूया, छोट्या मोठ्या आपल्या आवडीप्रमाणे अशा व्यवस्थित एकावर एक चुन्या करून. थोडं कपडा कडक असल्यामुळे चुन्या व्यवस्थित दिसत नाही, तर चुन्या मारून झाल्यावर मी थोडीशी हलकी एकदा तापवून घेऊन बंद करणार आहे इस्त्री आणि थोडीशी फिरवून घेणार आहे, म्हणजे आपल्या चुन्या छान बसतील आणि दिसायला पण खूप सुंदर दिसणार आहेत. हे बघा, अशा सगळ्या ही लेससुद्धा दिसायला पाहिजे आणि इकडची लेससुद्धा दिसायला पाहिजे. तर मी इस्त्री थोडीशी अशी फिरवून घेतली. आता आपण वरचा भाग तयार करूया. तर वरची जेवढी रुंदी आहे तेवढेच मी दोन भाग कटिंग करून घेतले. वरचा भाग तर पॅकच आहे, तर आता खालचा थोडासा असा फोल्ड करून घेऊया. तर एक एक शिलाई मारून हा भाग फोल्ड करून घेणार आहे. दोन्ही भागाला तसंच करून घेणार आहे शिलाई. तर प्रत्येक वेळेस आपल्याकडे नवीनच साडी असणार आहे कोरी असं नाही, तर हे छोटासा कपडा जरी असला कोरा आपल्याकडे तर हे आपण असं वस्त्र शिवू शकणार आहोत गुढीपाडव्यासाठी. तर हे बघा, दोन्ही भाग मी असे पॅक करून घेतले. अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये पण होणार आहे आणि खूप सुंदर दिसणार आहे. आणि ज्या महिला ऑफिसला वगैरे जातात, जॉब करतात, त्यांना तर अगदी वेळच नसतो, तर त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे हे. हे असं शिवून घेतल्यामुळे काय होईल, पटकन आपल्याला बांबू किंवा काठी जी असेल त्याला लावलं, हार लिंबाची पानं वगैरे लावून सजवून खूप लवकर होणार आहे आपल्या गुढीची तयारी. तर हे असं बघा, मी वरती टीप मारून घेतली. तर आता वरच्या भागाला पण मी हे असा कपडा ठेवते आणि तिथे शिलाई मारून घेणार आहे. डायरेक्ट खाली दोन नाही लावायचे, वरच्या भागाला एक शिलाई आणि खाली, कारण पाठचा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे.
बांबू घालण्यासाठी गुढीची काठी जी आहे ती आपल्याला हे बघा असं झाल्यानंतर तो भाग पुढचा भाग असा वळवून घेऊया आणि त्याच्यावर ठेवून, कारण आपल्याला तो काठीसाठी ओपन ठेवायचा आहे. तर आता आपण ती शिलाई करून घेऊया. जे दोन भाग मोकळे आहे तिथे अशी शिलाई करून घेऊया. बघा किती सोपा आणि पटकन होणार आहे हे. जे घरी राहतात त्यांच्यासाठी ठीक आहे, साडीचं बनवू शकतात, साडीला पिनअप वगैरे करून करता येईल, पण ज्यांना घाई आहे त्यांच्यासाठी ही खूप फायदेशीर आहे. तर बघा हे भाग असा बांबू किंवा काठीसाठी ओपन ठेवला आहे. तर आता हे आपलं तयार झालं आहे. तर बांधण्यासाठी दोन्ही साईडला मी असे थोडेसे डोरी किंवा नॉट असं करणार आहे, कारण तसंच ठेवून आपल्याला तांब्या वगैरे लावताना त्रास होईल. तर माझ्याकडे ही लेससुद्धा होती मॅचिंगची, म्हटलं चला थोडंसं सजवण्यासाठी लावून घेऊया, नाही लावलं तरी काही हरकत नाही. ही अशी लेस वरतून लावून घेऊया. आणि आता दोन डोऱ्यासुद्धा लावणार आहे मी. स्क्रूच्या साहाय्याने असं खिळ्याने व्यवस्थित त्याचे टोका वगैरे काढून घेऊया. त्याचे टोक व्यवस्थित करून तुम्हाला दाखवते बघा आता. हे बघा ह्या डोऱ्या आहेत. लेस नॉट थोडंसं खराब होता, एवढा काही चांगला नव्हता, तर मी तो साईडला ठेवला होता, कधीतरी वापर करता येईल म्हणून. तर ह्याला काय एवढं असं हे मजबूतच पाहिजे असं काही नाही, फक्त आपल्याला गाठ मारण्यासाठी पाहिजे. तर बघू शकता तुम्ही आपली गुढी किती व्यवस्थित आणि सुंदर अशी बांधली गेली आहे. तर आंब्याचे ढाळे, लिंबाचे झाडाचे ढाळे आणि हार फूल तर मी तुम्हाला घरच्या घरी थोडे अगोदर केल्यामुळे माझ्याकडे हार वगैरे नव्हता, म्हणून मी असं तुम्हाला करून दाखवलं आहे. तर मी शिवलेलं वस्त्र तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हीसुद्धा शिवू शकणार आहात. अगदी पटकन होणारा आणि काही जास्त लागत नाही, फक्त लेस आणि नवीन कोरा कपडा असल्यावर हे आपली अशी गुढीचं वस्त्र तयार होणार आहे. तर प्लीज आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.